नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकाचं पाणी व्यवस्थापन याविषयी महत्त्वाची माहिती हे आज पाहणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येत होते आणि एस एम एस येत होते की हळद पिकाला पाणी किती दिवसापर्यंत द्यायला पाहिजेत, जेणेकरून आतापर्यंत आपण हळद पिकाला जे काही व्यवस्थापन केलं आहे चांगल्या प्रकारे त्याचा फायदा आपल्याला चांगल्या प्रकारे होईल आणि उत्पादनात वाढ होईल. उत्पादनात जे हळद पिकाच्या बऱ्याच शेतकऱ्यांचं पाणी व्यवस्थापन चुकल्यामुळं हे उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट येते. तुम्ही बघू शकता यावर्षी भरपूर सुरुवातीला पाणी होता आणि त्यानंतर परत पाणी उगवल्यानंतर शेतकऱ्यांनी खालून मोठ्या प्रमाणात पाणी दिलं आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला आहे की खूप हळदीलाही सड लागली होती. बरेच शेतकरी हळद पिकाच्या सड कणसडीसाठी मोठ्या प्रमाणात परेशान झाले आणि खर्च करावा लागला आणि त्याचं त्याचं नुकसान हे आपल्याला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला कोणत्याही पिकाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला त्याचं पाणी व्यवस्थापन हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच अनुषंगानं शेतकरी मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या कृषी समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी शेतीविषयीच्या प्रत्येक पिकाचा हे फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन याची माहिती हे आपल्या चॅनलवर मी तुम्हाला देतच असतो. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर ही माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर ही तुमच्यापर्यंत येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हळद पीक जर आपलं बघायचं झालं तर हळद पीक हे आपलं पुरेपूर नऊ महिन्याचं पीक आपण हे आहे आणि त्या अनुषंगानं आज आपल्या हळदीला हे सात महिने पूर्ण झालेले आहेत, म्हणजे सात ते साडेसात महिने. कारण साधारण काही शेतकऱ्यांची हळद ही पंधरा जूनची आहे तर काही शेतकऱ्यांची हळद ही एक जूनची लागवड झालेली आहे. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात काही शेतकऱ्यांची हळदीची लागवड झालेली आहे, काहीची हट हळद लागवड ही दुसऱ्या आठवड्यामध्ये झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या हळदीची लागवड ही पहिल्या आठवड्यात झालेली आहे त्या शेतकऱ्यांच्या हळदीला आता या ज जानेवारीच्या एंडिंगला हे आठ महिने पूर्ण होणार आहेत. त्या अनुषंगानं आपलं हळद पीक हे नऊ महिन्याचं आहे. म्हणजे नऊ महिने झाल्यानंतर आपण हळद पिकाची कहाणी करतो, नऊ साडेनऊ महिने झाल्यानंतर, कारण जोपर्यंत आपल्या हळद हे पूर्णपणे बसत नाही, पूर्णपणे पिवळं पडत नाही तोपर्यंत आपण हे हळद कहाणी करत नाही. तर आपल्याला त्यासाठी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा आता हळद पिकाची लागवड ही ज जूनच्या पहिल्या आठवड्यात झालेली आहे किंवा जूनच्या सुरुवातीला झालेली आहे, त्या शेतकऱ्यांनी या महिन्यामध्ये जमिनीच्या आपल्या परिस्थितीनुसार मग दुराप्रमाणे, जसे भारी जमीन असेल तर तुम्ही दहा बारा दिवसाला एकदा पाणी द्यायला तरी चालते या अवस्थेमध्ये. आणि पाणी देत असताना आपल्याला एक पाणी हे बेडनं ड्रीपनं द्यायचं आहे, दुसरं पाणी हे सरीनं द्यायचं आहे, असं आलटून पलटून हे पाणी आपण या महिन्यामध्ये व्यवस्थापन करायचं आहे. तसेच हलकी जमीन असल्यास लवकर पाणी द्यायला त्याला काही हरकत नाही. जसं तुमच्या पाण्याचा सोर्स असेल त्यानुसार तुम्ही त्याचं व्यवस्थापन करू शकता. आणि जमिनीचं चांगल्या प्रकारे जशी जमीन असेल, चांगली जमीन असेल तर तुम्ही बारा तेरा चौदा दिवसापर्यंतही या आताच्या कंडिशनमध्ये या अवस्थेमध्ये तुम्ही पाण्याचा त्याला ताण देऊ शकता. कारण आपण जर या अवस्थेमध्ये पाण्याचा जर ताण दिला तरच आपल्या हळद पिकाची कांडीची चांगल्या प्रकारे पोषण ही चांगल्या प्रकारे होईल, त्याला कलर हा चांगल्या प्रकारे होईल. सारखं जर त्याला ओल्याला ओलं ठेवलं तर तिचं जे पोषण आहे ते चांगल्या प्रकारे होणार नाही. जे मुळा खालून जे न्यूट्रिशन अपटेक करणार आहेत, घेणार आहेत, त्या चांगल्या प्रकारे त्याला घेता येणार नाही. त्यामुळं आपल्या शेंगाची चांगल्या प्रकारे जी क्वालिटी बनायची बनणार नाही. त्यासाठी आपल्याला हळद पिकाचं पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे.
तसंच तुम्ही बघू शकता जास्त पाणी गेल्यामुळे हळदीला सड लागली होती. तसंच आताही आपल्याला हळदीला पाणी जास्त द्यायचं नाही. जसं आपल्या हळ जमिनीची हे आहे क्वालिटी आहे, मगदूर आहे, त्याप्रमाणे हलकी जमीन असेल, मिडियम जमीन असेल, त्याप्रमाणे आपल्या पिकाची क अवस्था बघून आणि जमिनीची अवस्था बघून त्याला आपण पाणी व्यवस्थापन करा. आता आपण या हळदीमध्ये या हळदीला आपल्या जवळपास आता या महिन्यामध्ये ही जूनच्या सुरुवातीची लागवड झालेली आहे आणि आता याला जवळपास साडेसात महिने हे पूर्ण झालेले आहेत. आता आपण हे राहिलेले दहा बारा दिवसाचं आपण या व्यवस्थापन करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण आता शेवटचं एक पाणी आपण याला तीस जानेवारीला देऊन याचं पाणी क्लोज करून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता आता हळदी पूर्णपणे बसायला लागलेली आहे. हळदीचा पूर्ण हे रग आता खाली जायला चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे पूर्ण पानं पडत आहेत, पानं पिकलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे पानं पिवळे होत वाळत आहेत, पिकळे होऊन. तुम्ही बघू शकता याचा कंदही पिवळा पिवळे पिवळट होत चाललेला आहे. म्हणजे कंदामध्ये आता हे पानामधला अर्क कंदामध्ये आणि कंदामधलं हे अर्क आता खाली शेंगामध्ये जायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आपल्याला शेतकरी मित्रांनो ज्या हळदीला आपण दिवस बघून, कालावधी बघून आणि अवस्था बघून आता ज्या हळदीच्या प्लॉटची तुम्ही बघू शकता काही ज्या प हळदीला च्या प्लॉटला न्यूट्रिशन चांगल्या प्रकारे गेलेले आहेत, व्यवस्थापन चांगल्या प्रकारे झाले, तो प्लॉट तुम्हाला साडेसात आठ महिन्यापर्यंत चांगल्या प्रकारे हिरवा दिसेल. पण काही प्लॉट लवकर पिवळा दिसेल. तर तुम्ही हळदीच्या वाढलेल्या अवस्थेनुसार त्याचं व्यवस्थापन न करता याला हे बघायचं, वरचं कंद बघायचा, कंदानुसार आपलं हे सगळं आर्क खाली जाऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपल्या हळदीला आठ महिने झालेले आहेत का नाही ते बघायचं. ते आठ महिने झाले असेल तर आपण शेवटचं पाणी देऊन बंद करू शकतो. कारण आठ महिने दिल्यानंतर एक महिना परत आपली हळद हे पूर्ण बसायला लागणार आहे, म्हणजे नऊ महिने पूर्ण होणार आहेत, नऊ साडेनऊ महिने जाणार आहेत. त्यामुळं आपल्याला जास्त दिवसही पाणी न देता हळदीची आपली क्वालिटी बघून, कंडिशन बघून आणि दिवस बघून हे पाणी व्यवस्थापन करा. आणि जातीचं जर बघायचं झालं तर आपल्या इकडे सरासरी सम तुम्ही बघू शकता सेलम जातीची लागवड आहे आणि केलेली आहे. आणि या हळद पिकाचं आपल्याला नऊ महिनेच व्यवस्थापन म्हणजे नऊ महिन्यानंतर ही आपण काय ते नऊ ते साडेनऊ महिन्यानंतर आपण याची कहाणी करू शकतो. त्यानुसारच आपल्याला याचं आठ महिने व्यवस्थापन क पाणी व्यवस्थापन द्यायचं आहे. आठ महिने झाल्यानंतर एक ते दीड महिन्याला बसायला लागणार आहे आणि नऊ ते साडेनऊ झाल्यानंतर महिने झाल्यानंतर आणि हे पूर्ण ब हळदीमधला रग हे अन्नद्रव्य न्यूट्रिशन हे कंदामध्ये उतरल्यानंतर म्हणजे आता हे पानाचं न्यूट्रिशन आता तुम्ही बघू शकता कंदामध्ये जायला सुरुवात झालेली, हे पान पडायला चालू झालेले आहेत. आता हे पडले तरी बी आपल्याला हा जो कंद आहे हा कंद हिरवा आहे, हा आता पिवळा होत चालला आहे. म्हणजे याच्यामधलं हे न्यूट्रिशन हे खालं खालं जाणार आहे. जोपर्यंत हे जमिनी लेवल पूर्ण न्यूट्रिशन शेंगामध्ये जात नाही तोपर्यंत आता तुम्ही बघू शकता पूर्ण म्हणजे हे आता हे जो कंद आहे आता तुम्ही बघू शकता हे पडायला आता आहे, हे पूर्ण जोपर्यंत वाळत नाही, जात नाही आतमध्ये शेंग आतमध्ये, तोपर्यंत याची कहाणी तुम्ही करायची नाही. मग तुमचे जे कापून घेऊ नका किंवा जाऊन आता बरेच शेतकरी काही का वडले असताना कापून घेतात तर त्याचं आपल्याला मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्रांनो नुकसान होऊ शकतं. कारण त्याचे जे न्यूट्रिशन असतं ते खत असतं ते कंदामध्ये जाणार असतं आणि आपण कहाणीला घाई करतो म्हणजे उशीर व्हायला, कहाणीला उशीर व्हायला म्हणून आपण त्याची लवडलंच त्याला कापून घेतो. तर तसं न करता पूर्णपणे शेतकरी मित्रांनो हळद पिकाचं कंद हा खालं बसू द्या. भले त्याला तुमच्या जसा काही शेतकऱ्यांचं व्यव व्यवस्थापन चांगल्या प्रकारे असतं, न्यूट्रिशन भरपूर गेलेले असतात, चांगली जमीन असते, चांगलं व्यवस्थापन केलेलं असतं, त्यामुळे त्या हळद पिकाला त्याला जास्त दिवस वाळायला लागतात. साडेनऊ महिन्यापर्यंत, नऊ सव्वा नऊ महिन्यापर्यंत त्याचं पीक, साडेनऊ महिन्यापर्यंतही त्यांचं पीक वाळायला टाईम घेतं. त्यानुसार तुम्ही त्याचं व्यवस्थापन करा, त्याच्यात पूर्ण बसू द्या. जे काही जमिनीमध्ये हलकी जमीन असते, न्यूट्रिशनचा अभाव असतो, त्यामुळे ते पीक लवकर वाळतं. मग त्याचं बघून दुसऱ्या गावात मा त्याचे का हळद काढायला चालू झाली, आपली काढणी नाही, आपलं पण आपली जमीन कशी आहे बघायचं, आपलं व्यवस्थापन कसं आहे बघायचं, त्यानुसार आपल्या हळद पिकाला पूर्ण कंदामध्ये न्यूट्रिशन जाऊ द्या, त्याच्यानंतर त्याची काढणी करा. आणि पाणी व्यवस्थापन तुम्ही जर तुमचं स्रोत बघून तर आठ महिने पाण्याचं व्यवस्थापन करा. झालंच तर शिल्लक तर तुम्ही एक पाणी तुम्ही देऊ शकता, काही अडचण नाही, पण आठ महिने पुरेपूर तुम्ही त्याचं पाणी व्यवस्थापन करा. जसं सांगितलं तसं एक पाणी ड्रिपनं द्या, एक पाणी पाटानं द्या. अशा प्रकारे तुम्ही गॅपमध्ये पाणी व्यवस्थापन करा आणि याच्यामुळं आपल्याला हळद पिकामध्ये चांगल्या प्रकारे याची वाढ जे काय आपण सुरुवातीला व्यवस्थापन केलेलं आहे त्या व्यवस्थापनाचा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होईल. नाही तर काय होतं, आपण सुरुवातीला चांगले व्यवस्थापन करतो आणि स नंतर जर आपण पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थित नाही झालं तर आपल्याला याच्यामध्ये उत्पादनामध्ये नक्कीच आपल्याला त्याचा लॉस पाहायला मिळतो. त्यासाठी आपली जशी हळद पिकाची लागवड झालेली आहे ती प्रत्येकाला माहीतच असतं, त्यानुसार पुरेपूर आठ महिने पाणी द्या आणि कंद पूर्णपणे न्यूट्रिशन म्हणजे आता हे पानं बी तुम्ही आठ महिने तुम्ही बघू शकता. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं काय, आमची हळद हिरवीच दिसायली, तर ती हळद तुमचं जमीन चांगली असते, न्यूट्रिशन चांगले असतात किंवा त्या चं व्यवस्थापन चांगलं केलेलं असतं, त्यामुळे ते हळद पिवळीच असते. तर त्या शेतकरी म्हणतील आमची हळद अजून बसायची राहिली, मग आम्ही पाणी कसं तोडावं. तरी तुम्ही आठ ते साडे सव्वा आठ महिनेच पाणी द्या, नंतर पाणी देऊ नका. तुमच्या हळदीची चांगल्या प्रकारे सोय झाली असेल, जमीन हळदी त्या जमिनीमध्ये पहिल्यांदा हळद असेल, चांगलं व्यवस्थापन खत व्यवस्थापन तुम्ही केलं असेल, त्यामुळं जास्त दिवस पाणी देत असर असाल तर पुढेही तुमची हळद जास्त दिवस ती घेणार आहे, त्यानुसार तुम्ही त्याचं व्यवस्थापन करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास काही अडचण काही समस्या वाटल्यास तुम्ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. कमेंट व्हिडिओ आवडल्यास त्याची माहिती तुम्ही आवडल्या आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलाच कृषी मित्र शिवाजी कोटकर. धन्यवाद.